श्री जगद्गुरु महर्षी वाल्मिक स्वामी उद्यानात दिवाळी पहाट उत्साहात संपन्न. दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रविवार पहाटे पाच वाजता श्री जगद्गुरु महर्षी वाल्मिक स्वामी उद्यानात मंगेश गोळे व अदिती बाबर यांनी प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व नागरिकांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी दिवाळी पहाटचे आयोजन केले. स्वरधारा मराठी जुनी हिंदी गीतांची सुरेल मैफिल या कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी या कार्यक्रमात अनेक जुनी मराठी हिंदी गीते सादर केली व नंतर काही गीतावर ज्येष्ठ नागरिकांनी ठेका धरून नाच केला. या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी खूप गर्दी केली होती. कार्यक्रमात प्रामुख्याने पंचक्रोशीचे सर्व ज्येष्ठ नागरिक व हास्य क्लबचे सभासद उपस्थित होते. यावेळी अदिती बाबर यांनी सर्वांची सखोल चौकशी करून सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात. दिवाळी पहाटला पंचक्रोशीतील माजी आजी माजी आमदार, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक तसेच अनेक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दिवाळी पहाटला सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी माजी आमदार जगदीश मुळीक, माजी उपमहापौर सिद्धार्थ धेंडे, मंगेश गोळे, अदिती बाबर इत्यादींनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रम चालू असताना सर्वांसाठी नाश्ता व चहाची व्यवस्थाही करण्यात आली होती. ब्युरो रिपोर्ट, न्यूज मराठी लाईव्हसाठी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील. आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
च्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. दिवाळी हा आपला अत्यंत पवित्र असा सण आहे. आपण वर्ष.
पाहुण्यांचं मी स्वागत करते. त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींचं देखील मी आज बाबर कुटुंबियाच्या वतीने स्वागत करते. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर परवा दिवशी आपल्या ई सेवा केंद्राचं व जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याबद्दल जे जे तिथे उपस्थित होते त्यांच्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज तुम्ही सगळ्यांनी
तर आज आपण या प्रतीकनगर या ठिकाणी गार्डनमध्ये दिवाळी पहाटच्या कार्यक्रमात आहोत. या ठिकाणी अदिती बाबर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता, तर त्याबद्दल त्यांना प्रतिक्रिया विचारूया. अ, मॅडम, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
प्रथमतः तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही सगळे पाहू शकता की इथे किती आनंदमय वातावरण झालंय. म्हणजे इतकं सुंदर असं दीपावलीचा फील्स येत आहे, जे असं मला आज ॲक्च्युली असं वाटतंय की आपण कोथरूड सारसबागमध्ये आज दिवाळी पहाट साजरी करत आहोत. तिथल्या ज्या वातावरणात आनंद मिळतो तोच आज वातावरण आपल्या इथे प्रतीकनगर भागात देखील आपल्याला अनुभवायला मिळाला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे आणि पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.